म्हणजे जातीत नसताना ते त्याच जातीतला आहे अशा पद्धतीचा निर्णय देऊन मोकळं होतं न्यायालय आणि ते अर्ज भराच्या अर्धा तास अगोदर न्यायालय यंत्रणा अर्धी अधिक ढिसाळ झालेली आहे.
आनंदराव अडसूळ पुन्हा एकदा न्यायालयात जाणार आहेत, कारण नवनीत राणाच्या बाजूने जो सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला होता तो निकाल समाजासाठी घातक असल्याचं मत त्यांनी केलं आहे.
मला न्यायालयाकडून काही अपेक्षा नाही आहे. न्यायालय यंत्रणा अर्धी अधिक ढिसाळ झालेली आहे. तुम्ही सांगा, 4 तारखेला मला वाटते अर्ज भरणा होता. ज्या दिवशी अर्ज भरला त्या दिवशीच्या अर्ध्या तासा अगोदर जेव्हा निर्णय येतं आणि बावनकुळेजी म्हणतं का आमच्या बाजूनच निर्णय लागेल, तर मग न्यायालय व्यवस्था राहिली कुठे जिवंत? अविश्वास न्यायालयाच्या व्यवस्थेवर निर्माण होत चाललेला आहे. न्यायालयाकडे लोकांना मोठ्या अशा अपेक्षा ठेवून त्याची दर्जा, त्याचा मान सन्मान जो न्यायालयाचा ठेवत होते, माझ्यासारखासुद्धा न्यायालयाच्या बाबतीत बोलताना फार विचार करत होतो, पण आता आम्हाला तो विचार राहिला नाही, तो धाकही राहिला नाही. कारण न्यायालय अशा पद्धतीनं जर निर्णय देत असेल आणि ज्याच्यामुळं देशातल्या अनुसूचित खऱ्या जातीमधल्या ज्या लोकांवर परिणाम पडत असेल, जे शेड्यूल कास्ट आहे त्या लोकांवर या निर्णयाचा जर प्रभाव पडत असेल तर त्याचा मोठा दुष्परिणाम येत्या काळात देशाला भोगावं लागेल. म्हणजे जातीत नसताना ते त्याच जातीतला आहे अशा पद्धतीचा निर्णय देऊन मोकळं होतं न्यायालय आणि ते अर्ज भराच्या अर्धा तास अगोदर एवढं टायमिंग न्यायालय कसं साध्य करतं मला माहीत नाही, संशयच आहे. जरूर अडसुळांनी वरच्या न्यायालयात गेलो पाहिजे, आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत राहू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.